नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मी पूजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आजचा दिवस नेहमीसारखाच घरच्या जबाबदाऱ्यांनी सुरू झाला. घर आवरलं, सर्वांसाठी स्वयंपाक बनवला, कामं उरकली, पण मन मात्र कुठंतरी शांतता शोधत होतं. दुपारी थोडी विश्रांती घेतली आणि संध्याकाळी निघाले एक पवित्र ठिकाणी, वांगेश्वर महादेव मंदिर. इथं आल्यावर मन शांत होतं. महादेवाचं दर्शन घेतलं आणि त्यांच्या चरणी काही क्षण बसले. इथं तीन नद्यांचा संगम आहे, जिथं निसर्ग आणि अध्यात्म एकत्र भेटतात. हे फक्त दर्शन नव्हे, हे शांत अनुभव आहे. आज घरकामात व्यस्त होती, पण मनाने सम मनाने समाधानी आहे, कारण दिवसाचा शेवट झाला महादेवाच्या चरणी. तुम्हालाही असा अनुभव घ्यायचा असेल तर वांगेश्वरला नक्की या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा.